सोनार्ली वसाहत येथे देशी वृक्षांचं रोपण, पेठवडगावच्या निसर्गप्रेमी मित्र संस्थेचा उपक्रम. पेठवडगाव येथील नवीन ग्रामपंचायत मान्यता मिळालेल्या सोनार्ली वसाहत या भागातील कार्यालय परिसरात देशी वृक्षांचं रोपण करण्यात आलं. यावेळी कांचन, पिंपळ, काटेसावर, शिसम, गुळभेंडी, सोनचाफा, जांभूळ, कैलासपती इत्यादी स्थानिक मोठ्या रोपांचं वृक्षारोपण करण्यात आलं. निसर्गप्रेमी मित्रसंस्था Petwadgaon, Lions Club Kolhapur, Kurundwad cooperative bank शाखा पेठवडगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हा वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात निसर्गप्रेमी मित्रांचे डॉक्टर अमोल पाटील, प्रकाश जगदाळे, डॉक्टर निलेश ढोबळे, अमोल चरणकर, राजेंद्र भोसले, बाजीराव माळी, डॉक्टर निलिमा पाटील, नितीन गुरव, विजय मुंदाळे, लायन्स क्लबचे अरविंद पवार, प्राध्यापक डॉक्टर राजन अत्तिगरे, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत यादव, कुरुंदवाड कोऑपरेटिव्ह बँकेचे वडगाव शाखेचे शाखाधिकारी प्रसाद चिंचणीकर, गजानन पिसे, योगेश निलजकर, रोहित गदाळे, सोनार्ली वसाहतमधील उस्मान पन्हाळकर, ॲडव्होकेट दिनेश सोनार्लीकर, अंकुश घोलप तसेच स्थानिक नागरिक, विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. रामकृष्ण मिशन आश्रम फोंडा गोवा येथील स्वामी आर्यानंद महाराज यांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी रमेश बोभाटे, पेठवडगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.